श्रीनगर जूळे सोलापूर येथे श्रद्धांजली निमित्त रक्तदान शिबिर. एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी श्रीनगर जूळे सोलापूर येथील तीन तरुण जिवलग मित्रांचा दुर्दैवी अपघात होऊन तिन्ही मित्रांचा मृत्यू झाला होता. त्या आठवणींना उजाळा देत श्रीनगर येथील श्री गणेशोत्सव मंडळ व शाकंभरी नवरात्र तरुण मंडळ या मंडळाच्या युवक मित्रांकडून यावर्षी द्वितीय पुण्यस्मरण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्याचबरोबर आपले महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार साहेब यांचाही काल विमान दुर्घटनेत त्यांच्यासह त्यांचे सहकाऱ्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. या मंडळाच्या सर्व पदाधिकारीकडून आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली व मंडळाच्या वतीने त्यांच्या मित्राच्या आठवणीत द्वितीय पुण्यस्मरण निमित्त भव्य असे रक्तदान शिबिर आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी बोलताना युवा उद्योजक माननीय धर्मराज खडाकडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले व हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिवानंद कोळी, परशुराम कोळी, श्रीकांत कोळी, मंडळाचे आधारस्तंभ व मार्गदर्शक श्री निंगप्पा कोळी यांच्यासह मंडळाचे सर्व पदाधिकारी रक्तदान शिबिर हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला व सर्वांकडून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली.
जे काही मंडळाची हानी झालेली आहे तेही कधी न भरून निघणारी गोष्ट आहे आणि त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त दरवर्षी रक्तदान शिबिर, वृक्षारोपणाचा कार्यक्रम व इतर शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम श्रीनगर मित्रमंडळाकडून व एम के ग्रुप मंडळाकडून दरवर्षी आयोजन करून त्यांना श्रद्धांजली अर्पित करण्याचं काम या मंडळाकडून करत आहोत. आज सकाळपासून रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. रक्तदान शिबिर चालू आहे. असंच या याच पद्धतीने त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त आम्ही दरवर्षी असे सामाजिक कार्यक्रमाचं आयोजन करून त्यांच्या आत्म्याला शांती पोहोचवण्याचं काम आमच्या मंडळाकडून करत आहोत. त्या मंडळाचे संयोजक एम के ग्रुप, श्रीनगर गणेशोत्सव तरुण मंडळ, शाकंभरी देवी नवरात्र महोत्सव तरुण मंडळ हे सर्व कार्यकर्त्यांचं मी आभार मानतो व असेच सामाजिक बांधिलकी म्हणून काम करत राहू एवढी ग्वाही देतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.